मागच्या दोन दिवसात काही ठिकाणी जोर थोडासा कमी झालेला होता, परंतु पावसाने पुन्हा एकदा मराठवाड्यातील काही भागात झडीच्या स्वरूपात हजेरी लावलेली आहे, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. तीच परिस्थिती विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकणात असेल अशी पाहायला मिळत आहे. आता सविस्तर अंदाज पाहणार आहोत व सर्वात मोठं संकट देखील पाहायला मिळत आहे. काळजी देखील घ्या, कारण की नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ होत चाललेली आहे. ती स्थिती आपल्याला बहुतांश भागात पाहायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. तर चला पाहूयात सविस्तर अंदाज. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर पुन्हा दिसत आहे. त्यातली त्यात काही ठिकाणी कोरडे देखील वातावरण आहे. विदर्भाचा विचार केला तर पुन्हा एकदा सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. विदर्भातील बऱ्याच भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा आहे. नागपूर, अमरावती या ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. तसेच बीड जिल्हा, धाराशिव, सोलापूरपर्यंत हलक्या रिमझिम स्वरूपाचं वातावरण पाहायला मिळत होतं. जडीच्या स्वरूपाचा पाऊस देखील मराठवाड्यात झालेला आहे. तसेच आता पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी हलक्या देखील सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तोच विचार जर केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला हलका तर काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी कोरडे वातावरण देखील राहू शकते. हा देखील अंदाज लक्षात घ्या. त्यातली त्यात कोल्हापूर, सांगलीच्या भागात थोडं सतर्कता राहावी, कारण की नद्यांच्या पाणी पातळीमध्ये काही ठिकाणी वाढ देखील होऊ शकते. सध्या स्थितीला धरणे जे आहे ते फुल होत चाललेले आहेत, त्यामुळे सध्या स्थितीला कोणत्याही नदीमध्ये अचानक वाढ देखील होऊ शकते. आता विदर्भाचा विचार केला तर पूर्ण विदर्भामध्ये आज पावसासाठी पोषक वातावरण आहे. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होऊ शकते असा अंदाज आहे व विदर्भासाठी सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे काळजी नक्कीच घ्या, जेणेकरून पुढे चालून काही धोका राहणार नाहीये, एवढंच सांगायचं आहे. मराठवाड्यात मध्यम पाऊस, सर्व विदर्भात मध्यम ते जोरदार पाऊस, तर विदर्भातील सर्व जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी, पश्चिम महाराष्ट्रात हलका पाऊस, कोकणात जोरदार पावसाचा इशारा आपल्याला पाहायला मिळणार आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.